Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहेत ते तुम्ही बघणारच आहात. फायनली आताच पूजा झालेली आहे.
नाही जायचं आहे याला सुट्टी आहे.
नाही अजून. फायनली देवळातनं आत्ताच जाऊन आलं, खूप मस्त वाटलं. गर्दी होती भरपूरच, पण अभिषेक करायला भेटलं, खूप बरं वाटलं, मन प्रसन्न झालं. आणि आज दिवसभरात काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहात. झाला तर जेवणाला सुरुवात करते. जेवण म्हणजे आज आरव आणि आरवचे बाबाच जेवणार आहेत, माझा तर उपवास आहे. आता त्या दोघांना करते बिरड्याची आमटी, भेंड्याची भाजी आणि ते कुकरला भात लावते. मला उपवास आहे म्हणून मग मी रताळी उकडले. खरं शास्त्र म्हणून रताळी खायलाच पाहिजे म्हणून रताळी उकडले. आणि कोनफळ खायचं असतं तर कोनफळ पण ठेवलं आहे, नंतरला उकडे. उपवास भेटला का एवढा काही जेवण जात नाही ना, म्हणून काय जास्त उकडलं नाही आहे. आता रताळी पण ही आम्ही सगळे मिळून खाऊ. आणि ह्या दोघांचं आता जेवण करून घेते, बाकी नैवेद्याचं जेवण संध्याकाळी करणार आहे. फायनली सगळं जेवण रेडी झालेलं आहे. आता जेवायला बसायची तयारी. हे आता हे लोक पण खातील की नाही का माहीत नाही. भेंड्याची भाजी, हा इथे दही आहे जेवायला.
हे आजीने कोनफळ दिलं आहे उकडून आणि ही कोनफळाची खीर आहे. आज कोनफळ कोनफळच झालं आहे. आणि ही राखी वहिनीने बनवलेली आहे, तिने पण दिले खीर. ही विरड्याची आमटी आणि ह्याच्यात आहे भात. आता हे दोघं जण बसतील जेवायला. पापड जेवायला ना ह्यांना बिरड्याची आमटी, भेंड्याची भाजी आणि पापड केला. आणि संध्याकाळी मला नैवेद्याचं सगळं जेवण करायचं आहे. तरी आज ह्यांना असं वाटते आज पंचपक्वान नाही केलेच बोलते. आता संध्याकाळी सगळं पंचपक्वान देते जेवायला. आरवच्या बाबांना भेंड्याची भाजी आवडत नाही ना, म्हणून ते असे बोलतात. जेवणाला सुरुवात करत आहे. आज गोड नैवेद्याला आहे ना बासुंदी बनवते. सध्या बासुंदीला ठेवलं आहे आणि नंतरला बिरडा, माठाची जुणी, सगळं जेवणाची सुरुवात करते आता. पहिलं आता बासुंदी बनवून घेत आहे. इकडे आता वरण दिलं आहे फोडणीला. फोडणीला म्हणजे आमच्या इथं उपवासाला मोस्ट ऑफ गोडं वरण करतात. आणि इथे आता मी करते माठाची भाजी. माठाच्या भाजीत आम्ही हे भेंडी पण टाकतो, भेंडा आणि माठ अशी भाजी बनवतो. आणि नंतरला करणार आहे बिरडं आणि शेंगं टाकले आणि बटाटा. तर आता देते पहिलं ह्याला फोडणी, माठाची जुडी करते पहिलं, माठाची भाजी करून घेते पहिलं. फायनली जेवण सगळं रेडी झालं आहे. इथे भात आहे, गोडं वरण आहे, बीट, माठाची भाजी, बिरडा, याच्यात आहे पापड आणि ही झाले बासुंदी आणि भजी आहे. आणि आरवला थोडंसं बरं नाही वाटत आहे म्हणून आरवला जेवण वाढलेलं, त्याला उलटी झाली. आता त्याला थोड्या वेळाने भरवते. तर नैवेद्य भरून घेते पहिला. ताट बाबांचे नमस्कार करते. हे दाखवून नैवेद्य. झालं सगळं किचन आता वाइंड अप केलेलं आहे. भांडी वगैरे सगळी झालेली आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
आत्या बोल. आत्या.
दादा.
दादा. आत्या.
आजी बोल आजी.
आत्या.
आजी.
आत्या बोल.
आत्या.
आत्या. आत्या.
आत्या. आत्या.